खंडणी प्रकरणामध्ये अटक असलेला संशयित आरोपी वाल्मिक कराड सध्या बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये सीआयडी कस्टडीमध्ये. या दरम्यान पोलीस ठाण्यात बुधवारी पाच कॉट आणल्या गेल्यामुळे या कॉटची चर्चा देखील होऊ लागली आहे. या कॉट संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलंय. बीड शहर पोलीस ठाण्याची नूतन इमारत असून या इमारतीमध्ये पोलीस अधिकारी, गार्ड यांच्या सुविधांचा अभाव आहे. त्यातच वाल्मिक कराड येथील या ठिकाणच्या कस्टडीमध्ये असल्यानं तेथे कार्यरत असलेल्या गार्डनं मागणी केल्याप्रमाणे हे कॉट दिले गेले असल्याचं पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी सांगितलंय. त्याबरोबरच या ठिकाणच्या कोणत्याही आरोपीला व्हीआयपी ट्रीटमेंट देत नसल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
याच्यावरती स्पष्टीकरण काय आहे?
हे बघा, अ, सदरचं जे बीड शहर पोलीस स्टेशन आहे हे नव्याने बांधण्यात आलेलं आहे आणि साधारण एक ते दीड महिन्यापूर्वी आम्ही जुन्या पोलीस स्टेशनमधून या नवीन पोलीस स्टेशनमध्ये स्थलांतरण केलेलं आहे. सदर पोलीस स्टेशनमध्ये बऱ्याचशा ज्या अ, पोलीस अधिकारी अंमलदारांसाठी ज्या बेसिक सुविधा आहेत त्या सुविधा सुद्धा अजून पुरवणं चालू आहे. या ठिकाणी अ, जे आरोपी आहेत त्या आरोपींसाठी जे गार्ड असतात त्या गार्डच्या गार्ड हे चोवीस तासासाठी असतात आणि त्या गार्डला रेस्ट मिळावी यासाठी आपण अ, काल गार्ड अ, काही गार्डने आमच्याकडे मागणी केली होती की आम्हाला रेस्ट करण्यासाठी रेस्ट रूम तर आहे परंतु पलंग नाही आहेत, तर ते त्याची सोय करावी. तर त्या अनुषंगाने मी अ, येथील जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांना मी सूचना केली होती की आपण तात्काळ गार्ड जे आहेत त्यांच्या रेस्टसाठी, त्यांच्या आरामासाठी पलंगाची सोय करावी. तर हे मुख्यालयातून शासकीय जे पलंग आहेत ते मुख्यालयातून आमच्या गार्डसाठी आम्ही इथे आणलेले आहेत आणि ते तिथे लावलेले
ट्विट देखील करण्यात आलेले आहेत ते बाहेर.
ते पलंग जे आलेले आहे त्याच्यावरती लिहिलेलं तर आहे बीड एस पी असं कार्यालय असं ते त्याच्यावरती, पण आरोपी इथं आल्यानंतर ते पलंग का आले
आहेत.
का आले असाही प्रश्न उपस्थित केला जातो.
असा एक महत्वाचा प्रश्न राजकीय नेत्यांपुढे उपस्थित केला जातो. हा योगायोग आहे की मग असा?
हा हा निव्वळ योगायोग आहे. या मी आता जसं सांगितलं तसंच ते पार्श्वभूमी ही आहे की पोलीस स्टेशन नवीन आहे आणि त्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, जसे पलंग आहेत किंवा आराम करण्यासाठी इतर सुविधा. तर ते आपण जशी आपल्या आपल्याला कर्मचाऱ्यांकडून जशी मागणी झालेली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पुरवणं हे आमचं वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे.
ठीक ठीक.
सर, आरोपीची आरोपीची संख्या पाच आहे या ठिकाणी आलेले, त्यामुळे देखील या ठिकाणी संशय व्यक्त केला जातो की आरोपीसाठीच हे कुठं ना कुठं पलंग आणले.
प्रकरण.
नाही नाही, हे चुकीचं आहे, तसं
या
आणखी काय पोलीस स्टेशनला
काही संबंध नाही.
या या सर, एक इथं पाच कॉट आणले होते, त्यामधला एक कॉट मध्ये नेलेला आहे आणि चार बाहेर आहेत.
महिला कर्मचारी सांगा सर, महिला कर्मचारी.
तो एक कोणासाठी दिलेला आहे?
हां,
आमचे एक R T P C room असते, त्या रूम मध्ये
सर इकडे बघून सर.
कॅमेरा
हा.
महिला.
महिला अंमलदार असतात, महिला अंमलदार आणि त्यांच्या त्यांना देखील आरामासाठी त्या पलंगाची आवश्यकता, कॉटची आवश्यकता असते आणि ते त्यांना देखील रेस्ट करण्यासाठी तो कॉट जो आहे तो आम्ही शिफ्ट केलेला आहे.
सर, राज्यभरात राज्यभरात.
सर, दुसऱ्या.